पण खास करून जेव्हा आजचा दिवस आपण निवडलेला आहे तेव्हा आज दुसरी अजून एक गोष्ट आहे काय टीव्हीवर येणार आहे मॅच आणि क्रिकेट बोलल्यानंतर काही ठराविक बंधूंची आठवण येते एक विचार समोर येतो जसं आत्ता पांडे बंधू आहेत हार्दिक आहे कृणाल आहे येऊन चौफेर बॅटिंग करून जातात सिक्स फोर सिक्स फोर ते आले की आपल्याला कळतं की आता स्कोअर आपला शंभरच्या पुढे जाणार जाणार आहे तसं ऑस्ट्रेलियामध्ये देखील दोन असे बंधू होते स्टीव्ह मार्को हो। आणि तसंच याच विभागात दोन बंधू आहेत जी आहेत आणि दुसरे ज्यांचं नाव सांगण्याची गरजच नाही आहे मी मला वाटतं दोन आठवड्यापूर्वी दिल्लीत होतो आणि दिल्लीत गेल्यानंतर संजय काकाबरोबर फिरताना खूप मजा येते मी घरी येऊन आई भावना पण तेच सांगितलं की प्रधानमंत्र्यांबरोबर कदाचित जेवढी फिरायला मजा नाही ना येणार तेवढी संजय काकावर फिरायला मजा येते कारण एका माणसाच्या हातात कुठचंही शासकीय पद नसताना एका माणसाच्या हातात मंत्रीपद नसताना जी काही वट संजय काकानी दिल्लीत बनवलेली आहे ना ती बघण्यासारखी असते तुम्ही आवर्जून दिल्लीत जा आणि त्यांच्याबरोबर फिरा प्रत्येक माणूस सगळीकडे त्या दिवशी कोण आपल्या एअरपोर्टला गुरुजी असं करून तुम्हाला हे केलं आणि नुसतं महाराष्ट्रातली लोक नाही तर देशभरातून लोक बघत असतात त्यांचा आवाज देशात सगळीकडे जात असतो आणि ते इथे बसलेत म्हणून मी त्यांचं कौतुक करत नाही घरी पण हेच सांगत असतो की तिथे प्रत्येक जण तो भाजपचा जरी खासदार असेल ना डोळा मारतो आणि सांगतो संजय काकाला नाही संजय जी ठीक चल रहा आपका, ही लगे राह प्रेसवाले असं आपण वाटतं आपल्याला कोणीतरी अरे हा गोदी मीडियातला आहे तो पण येऊन हळूच असा हात दाबतो संजय जी ठीक चल रहा रहायसी चला ते रो ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची वट आहे